श्री स्वामी समर्थ सर्वांना Dhanshree Shinde official या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहे आज धनुदीदीच्या आत्याच्या घरी. तर तुम्हाला आत्या पाहायची असेल तर <laughs> हे पहा, आत्या अजून अशीच आहे. मी सांगितलं होतं आवरायला, पण आत्याने काय आवरलं नाही. आत्या आता तयारी करते, आत्या साडी घालल. आणि भाऊ तर इतकं गरीबनी बसले तिथं की बासच, एवढं आवरून ठेवलंय बहिणीनी आणि खाली बसले. तर इकडं सोफा आहे, मी तर बसले भाऊ सोफ्यावर. आपण सोफ्यावरच बसणार नंदाच्या घरी आल्यावर.
तुला बसायला सोपं सोपं पडलं म्हणून सोप्यावर.
नाही नाही, आपण सोफ्यावरच बसणार. आवरा लवकर. ते पा, मी आल्यावर इथं तयारी चालू आहे ताट घासायची. काही नाही, सगळ्यांच्याच घरात भांडे असतात घासायला. त्यांना वेळ नाही भेटत, कारण की त्या ब्लाऊज शिवतात ना, त्याच्यामुळे त्यांचे भांडे पडलेले तिथं घासायला. त्यांना असं वाटतं की भांडे दाखवते का माझे. आवरा लवकर.
झालं ग, झालं ना. कशी पाहिजे बाजू?
कशी आहे भाऊजाई म्हणजे तुम्हाला माहित नाही कशी आहे?
अशी असते बाजूची.
मग कशी असते?
अशीच असते ग बाई.
हे पा, एखादी बाई लावायची भांडे घासायला.
आणि भाऊजीकडून पैसे घ्यायची द्यायला बाईला.
तुम्ही भांडे बाई तर लावा. आ? तर आता राखी बांधणार आहे बहीण भावाला. प्रत्येक वर्षी बांधत असतात त्या राखी. आता रक्षाबंधन चालू झालेलं आहे. बहीण भावाला ओवाळते. पण ह्या वर्षी लवकरच रक्षाबंधन चाललंय बरं का आमचं, नाहीतर लय असतं.
यंदा लई मोठं मोठं करते बरं का.
8 दिवसांनी असतं आमचं रक्षाबंधन.
जसा टाइम भेटेल तसा.
आम्हाला वेळ असतो तसा.
आणि दिवाळी?
दिवाळी आमची महिनाभर चालते. दिवाळी आमची महिनाभर चालत असते.
महिनाभर काय, तुम्ही कधी काही करता.
तो सारखं रिकाम तिकडे नाही ते.
आम्ही कामाची माणसं आहे. आम्हाला
काही नाही, त्या चिंचत नुसत्या चिंत्यात झांबलता त्या.
मग त्यातच पैसा आहे.
त्याचाच पैसा आहे, तुमच्यासारखं नाही ना आम्ही.
होय हो ना.
हम्म.
भाऊ तर म्हणत होता खडी साखरच घेऊन या ताई. बहिणी लगेच पेढे आणले जाऊन.
या साईडने टेप लावलेला आहे.
अरे
ए हां, तसं.
खा खा पेढा.
खा खा, घे ग बोल.
ओके.
आता गिफ्ट दिलेलं आहे ताईंना. साडी नेसायची बरं का.
आता नेसली होती ना, सकाळीच नेसली होती तुझ्या घरची.
हो ना.
दिवाळीची पण गाठली होती.
नाही, हे पण नेसून घ्या पण.
नाही, प्रत्येक साडी नेसतात त्या मला माहिती आहे. हलकी असो भारी असो, त्यांचं तसं काही नसतं.
ते कळत नव्हतं नावाच्या
गरज मग काम आम्ही कुठे लावणार होतो?
असू द्या असू. हे पा, साडी टाकून बघितली अंगावर.
मग काय होतं, बहिणीच्या घरी एक दिवस राहायचं.
हे पा,
हे बघा, माझ्या बहीण लगेच टाकली.
बहीण काही जास्त लांब नाही राहत, आम्ही कधी येऊ शकतो.
<laughs> पण आज सणाच्या निमित्ताने
त्याच्यामुळे तर बघा, माझ्या भावाने खूप साडी, सुंदर साडी आणलेली आहे माझ्यासाठी.
हा, आता ब्लाऊज शिवायचं, उद्याच बसायचं.
आता उद्या ब्लाऊज शिवणार आहे मी आणि लगेच मी घालणार आहे.
लगेच उद्या कापण बघा ती.
आता मग मशीनवरच ते आहेत म्हणलं काय, छान छान ब्लाऊज शिवा.
मग असं असतं, एकदम मस्त शिवणार मी. मला खूप खूप आवडली माझ्या भावाने आणलेली साडी. मी कधी हां,
कलर बी छान आहे, डिझाईन बी छान आहे, मस्त आहे.
हा, छान आहे, छान आहे. त्यांना कोणती साडी?
चालूच नव्हतं वाटतंय.
काल शनिवार असल्या कारणामुळे आम्ही गेलो नाही राखी बांधायला, त्यामुळे बाईने सकाळी सकाळीच फोन केला मला.
हा ना.
तुम्ही काय विसरला की काय, असं की काय? अगं म्हटलं शनिवार होता, काल राखी कोणीच नाही बांधितली. पण बाई कुठं ऐकते, अशी असती भाऊजी.
मग
आता दुपारी निघालो तो इतका पाऊस यायला लागला, रपा रपा पाऊस यायला लागला किती काही. मला आता जावं तर बाहेर बघितलं तर रपा रपा पाऊस, लय पाऊस आला ना.
लय पाऊस होता.
हं. बरेच दिवसात पाऊसच नव्हता.
मग आता काय स्वयंपाक बिपाक केलाय का नाही? का भांडीच घासून जावं लागते मला?
अगं बाई स्वयंपाक करते ना, भांडे पण घासावे लागतील ना.
का भांडी घासून जाऊ? नंतरच्या घरी आले की मला एवढंच काम असतं, भांडी धुणं.
मग भांडे
कारण तू त्या कामाला परफेक्ट बसती ना म्हणून, <laughs> त्यामुळे ते काम तुलाच जमतं.
हा, असं काही नाही, ते मला भांडी पण घासू देणार नाही माहितीये का.
हा,
म्हणतात नको राणी, तू नको घासू भांडी, मी घासते, राहू दे. माझ्या नंतर तसे चांगले आहेत, मावस असू किंवा मानलेल्या असू किंवा चुलत असू किंवा सख्या असू, खूप प्रेमळ आहेत, खूप चांगले आहेत सगळ्याच नंदा.
हा
आणि आम्ही माणसंच राहिले ते
आहे आहे,
हा ना.
आमच्यामुळं, आम्ही माणसं चांगले.
इकडे यांच्याकडे जर आली ना, अशीच मस्त छान छान व्हिडिओ काढत जाईल, आमच्या पहिल्या आठवणी सांगत जाईल तुम्हाला. खूप छान छान आठवणी आहेत.
त्यांचं दुकान बिकान आहे इथं.
हां, त्यांचं त्या ब्लाऊज शिवतात, मस्त छान छान ब्लाऊज शिवतात.
आणि तुम्हाला एक दाखवते मी, तिचं दुकान दाखवते. हे बघ, हे बघा, ही मशीन आहे आणि हा दरवाजा आहे. मी ब्लाऊज शिवते आणि हे बघा, ब्लाऊज शिवता शिवता राहिले.
हा, इकडं ब्लाऊज शिवतात त्या.
आता असं हातोड्यावानी कर पकडले.
आणि ह्या बॉक्समध्ये आहेत ना कपडे आहेत. मी आली ना नेहमी, राणी तुला काय पाहिजे ह्याच्यातलं घे, असं नेहमी सांगत म्हणतात त्या मला. पण मी काय घेत नाही, कारण की नको वाटतं नाही का. आ?
घे ना तुला पाहिजे तर.
<laughs> लगेच घे ना. नाही, त्या खरंच म्हणत असतात.
नाही खरंच घे, तुला पाहिजे तर
नाही नाही, आपण
हो.
घे, तुला साडी घे, चंद्रकोर नाही तुला, नथनी नाही.
ब्लाऊज शिवतात. नाही नाही, चंद्र मला आहे, चंद्रकोर मला सगळं आहे.
आणि 6:30.
त्याने मी पण ब्लाऊज खूप छान शिवतात बरं त्या डिझाईनवाल्या, मस्त.
हे बघ, हे बघा, हे ब्लाऊज आहे.
तर आता रक्षाबंधन झालेलं आहे, खूप छान असं. आणि लवकर करत जा, असं महिन्यांना नका करत जाऊ.
आता लवकरच झाला ना आज राखी, आजच रक्षाबंधन आहे. काल ते शनिवार होता, काल प्रदोष हे होतं, पंचक होतं, त्यामुळे राखी बांधली कुणीच नाही बांधले, त्यामुळे मी आजच बांधणार होते.
हां, मी बांधली रात्रीच.
हा मग ते तुला समजलंय ना, तुला कळलंच नाही ते.
हा, मला समजलं नाही.
आता ही कोणाची ओढणी आहे?
हा,
ओढणी ओढे.
अगं त्याला पिकू करायचं कस्टमरची.
ओके, ये देखो ओढणी है.
आता आम्ही गप्पा मारणार आहे आणि खूप छान अशी राखी बांधून झालेली आहे. आता परत नेक्स्ट टाइम आल्यावर परत आम्ही व्हिडिओ बनवू. आता आम्ही जाणार आहे घरी,
तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय. नक्की आमचे व्हिडिओ पाहत जा, लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, शेअर करत जा.
आणि ह्या आहेत ननंदबाई, अशा पेढेच आणले डायरेक्ट खायला.
तुला सांगितलं म्हणून आणलं.
तू सांगितले म्हणे.
मी नाही सांगितले. भाऊ तर काय, खडी साखर आणा, खडी साखर.
अं.
खडी साखर नसते. बहीण तशी हुशार आहे.
हम्म.
तर नक्कीच मी नेक्स्ट टाइम आले ना तर नक्कीच व्हिडिओ बनवेल. मस्त आमच्या गप्पा असतात, तर तुम्हाला आमच्या गप्पा दाखवेल. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करा ना.